अध्यक्ष महोदय, या मनूबद्दल बोलताना मी एवढंच सांगतो की ह्यांच्या मनातला जो वाद आहे, वर्ण वर्चस्ववादाचा वाद आहे, अध्यक्ष महोदय, त्याचे परिणाम काय होतात? अध्यक्ष महोदय, अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांची फॉरेनची स्कॉलरशिप 50% 75% मार्क नेले, 50 लाख देत होते, ती 30 लाखावर आणली. उपहारगृह आणि निवासी याची फी भरली जात होती, ती रद्द करण्यात आली. अध्यक्ष महोदय, पोराला विमानात बसवायचं, फॉरेनला पाठवायचं, ऑक्सफर्डमध्ये ऍडमिशन घ्यायची, पण ऑक्सफर्डची फीच 50 लाख रुपये, पैसे आणायचे कुठून? तुम्ही हॉस्टेलचे पैसे दिले नाही तर पोरांनी काय रस्त्यावर झोपायचं? याला काय म्हणायचं? अध्यक्ष महोदय, गेले 3 वर्ष OBC, BC, SC, ST या कुठल्याही विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे पैसे मिळालेले नाहीत. अध्यक्ष महोदय, आमचा हाच आक्षेप आहे की ज्यांना शिक्षणाची गरज आहे, या समाज व्यवस्थेमध्ये जे वंचित राहिलेत, जे शिक्षणापासून वंचित राहिलेत, ज्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संविधानाच्या माध्यमातून आरक्षण आलं, ते आरक्षण हळूहळू आपण काढून घेताय. अध्यक्ष महोदय, खाडे साहेब, प्रायव्हेट युनिव्हर्सिटी बिल आलं, आपल्या कोणाच्याही लक्षात आलं नाही. त्याच्यात ना रिझर्वेशन आहे, ना फी मध्ये सवलत आहे, ना गव्हर्नमेंट फी साठी मदत करू शकते.